नमस्कार, मी जार Suraj Gaikwad, द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये खूप स्वागत. तारीख सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज रोजी प्लॉटची छाटणी झालेली आहे. क्लोन या व्हरायटीचा प्लॉट आहे. शेतकऱ्यांचं नाव लखन चव्हाण, मुर्टा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणचे हे शेतकरी आहेत. छाटणी करण्यामागचं कारण पानगळ पूर्णतः शून्य टक्के झाली होती, म्हणजे कुठलंही पान झाडावरती नव्हतं. मागच्या पंधरा दिवसामध्ये पूर्ण पान झडलेले होते, त्यामुळे छाटणी केलेली आहे. आता यांना छाटणी करण्याचं मी तुम्हाला कारण सांगितलेलं आहे. याच्या अगोदरचं एक कारण की यांची जी एप्रिल छाटणी होती, जी की खरड छाटणी होती, ती एप्रिल महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये झालेली होती, बरोबर का? मार्च महिन्यामध्ये छाटणी झालेली होती. तारीख सांगाल?
दहा दहा मार्च.
दहा मार्च रोजी यांची एप्रिलची खरड छाटणी झालेली होती. त्यामुळे काडी पक्वता लवकर झाली, अगदी शेंड्यापर्यंत पूर्णतः काडी पिकलेली होती, त्या काही गोष्टीत डाऊट नव्हता. पूर्णतः काडी पक्वता ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित आहेत. सध्या देखील आम्ही काही ठिकाणी टिकावाच्या साहाय्याने मुळी चेक केली, पांढरी मूळ त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहे, बऱ्या प्रमाणात पांढरी मूळ ऍक्टिव्ह आहे. आता इथून आमचं चॅलेंज जे आहे ते म्हणजे घड पांढरा पडू नये अथवा पडलेला घड पाकळीत रूपांतर होऊ नये, हे चॅलेंज आहे. आता तुम्ही इथे प्रश्न विचाराल, या बागेला घड पडतीलच का? तर नक्कीच शंभर टक्के द्राक्ष घड पडतील, कारण की गाड्यांची जी एम एम साईज आहे ती आणि जे छाटणी केल्यानंतर गाडीमधनं पाणी निघते त्या, आणि ज्यावेळेस बाग कुठे कुठेतरी फुटत होती तिथे तिथे निघालेली घडांची दमदार अशी साईज, या काही लक्षणांवरून आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की या बागेला चांगले स्वरूपाचे द्राक्षगड पडतील. पण इथे एक आमच्या पुढे आता थोडंसं चॅलेंज आहे, जे की या पूर्ण पावसाळी वातावरणामध्ये थोडंसं जमीन ही माळरानाची आहे, त्यामुळे तिथेही थोडीशी अडचण नाही, परंतु सततचा जो पाऊस आहे यामुळे मुळांचे ऑक्सिजन लेवल कमी होऊन त्या ठिकाणी जे अन्नद्रव्यांचा अपटेक आहे, जे एनपीकेचा अपटेक आहे, यासाठी आपल्याला बॅक्टेरियांची वाढ जमिनीमध्ये करून घेण्यासाठी आपण या ठिकाणी बॅक्टेरियांचं प्रमाण देखील दिले देणं गरजेचं आहे. आता तुम्हा सगळ्यांसाठीच मी कॉमन सांगतो, ज्यावेळेस तुम्ही ऑक्टोबरची छाटणी घेत आहात त्यात पहिलं जे काम आहे तुमचं, वरती न बघता अगदी खाली आपली जी पांढरी मूळ आहे ती पूर्णतः ऍक्टिव्ह करून घ्या, म्हणजे चालू करून घ्या. आणि ती चालू करण्या चालू करण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं आणि साधं सोपं काम म्हणजे किमान पंधरा दिवस ते दहा दिवस अगोदर बेसोडोस भरा, ज्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आपण दोनशे किलोची शिफारस आपल्या शेड्यूल प्रमाणे असते. त्याचबरोबर त्या ठिकाणी चोवीस चोवीसचं देखील आहे, त्या ठिकाणी डीएपीचं देखील आहे, जो काही इतर इतर जो बेसोडोस आहे तो किमान पंधरा ते दहा दिवस अगोदर भरण्याचं काम करा. आणि हे बेसोडोस भरत असताना नुसतंच टाकू नका, तर त्या ठिकाणी खड्डे करून टाकून नंतर माती बुजवण्याचं काम ते करा, तेव्हाच तो बेसोडोस तुमच्या द्राक्ष बागेला लागू होणार आहे. अन्यथा त्या ठिकाणी त्या बेसोडोसचं जर वरती टाकलं तर काहीच काम होणार नाही. हा महत्वाचा पॉइंट जो की आपल्या पांढऱ्या मुळीला ऍक्टिव्ह करण्यासाठी. त्या ठिकाणी दुसरा जो मुद्दा आहे तो फॉस्फरिक ऍसिडचं काम असेल. फॉस्फरिक ऍसिड साधारण एक ते दीड लिटर एकरी या प्रमाणामध्ये सोडा. त्याच्या दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी ह्युमिक ऍसिड छाटणीच्या अगोदरचं हे पाच दिवसाचं नियोजन सांगतोय. छाटणी करण्याच्या अगोदर पाच दिवस आपल्याला फॉस्फरिक ऍसिड एक ते दीड लिटर, एक दिवस गॅप, त्या ठिकाणी अर्धा किलो ह्युमिक ऍसिड एक एकर क्षेत्रासाठी पूर्णपणे आपल्याला खालून ड्रिपद्वारे देणं गरजेचं आहे. तिथून छाटणी झाल्यानंतरचं जे खत नियोजन आहे ते Farmingo Crop Care च्या शेड्यूलच्या माध्यमातून आपण करणं गरजेचं आहे. तिथे आम्ही पांढऱ्या मुळीवरती काम केलेलं आहे. त्याचबरोबर घड पांढरा पडू नये, गोळीत जाऊ नये याच्यासाठीचं काम आमचं ड्रिपचं ऍप्लिकेशनद्वारे आहे. यामध्ये साधी सोपी ऍप्लिकेशन आहेत, मार्केटमधील महागड्या ग्रेड देखील नाहीत. या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेटचं काम आहे, सल्फ्युरिक ऍसिडचं काम आहे, फॉस्फरिक ऍसिडचं काम आहे. या काही गोष्टी आहेत, याच्याने तुम्हाला पांढरी मूळ ऍक्टिव्ह ठेवता येते आणि चांगल्या स्वरूपाचा द्राक्ष घड आपल्याला बनवता येतो. आणखीन आता छाटणी करताय, आता इथे छाटणी करण्यात जो पाऊस सतत तुमच्या पाठीमागे हात धुवून लागलेला आहे, पुढे आता पावसाचा जो अंदाज आहे तोही काही प्रमाणात भरपूरच आहे. अशामध्ये तुम्हाला डाउनी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू, त्याचबरोबर अँथ्रॅकनोज, त्याचबरोबर आता सध्या कंडिशनला छाटणी केला तर उडद्याचं भरपूर असं प्रमाण, किडींचं भरपूर असं भडीमार प्रमाण तुम्हाला पाहायला येत्या काळामध्ये भेटणार आहे. हे खूप चॅलेंज असणार आहे, इथे खर्च देखील तुमचा वाढू शकतो. त्यामुळे जोमाने, चिकाटीने आणि जर का तुमची काडी पक्वता पूर्णपणे झालेली आहे, पूर्णपणे तुम्ही चांगलं नियोजन एप्रिल छाटणीमध्ये केलेलं आहे, त्या अनुषंगाने द्राक्ष बाग सांभाळा. कारण की येत्या काळामध्ये एक दोन घडा अशा हिशोबाने वीस पंचवीस जरी का घड तुम्ही प्रत्येक झाडास सांभाळले तर नक्कीच त्याचे देखील चांगले पैसे होतील. कारण की मार्केटच्या अनुषंगाने मागील वर्षाच्या अनुभवाने याही वर्षी चांगल्या स्वरूपाचे रेट द्राक्ष बागेमध्ये लागू शकतात. फक्त नियोजन तुमचं तगडं असलं पाहिजे, काम तुमचं चांगलं असलं पाहिजे. त्यामुळे या काही गोष्टींकडे लक्ष द्या. उडद्याच्या नियंत्रणासाठी सुरुवातीपासून काम करा. याच्यामध्ये कराटे आहे, त्याचबरोबर आपलं इकोडा जे औषध आहे हे इकोडा औषध त्या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचं मदत करतं. गार्लिक ऑइल आणि लसूण अद्रक ऑइल या घटकांचं ते औषध आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला डेंटासूचं देखील फवारणीतनं प्रमाण काही प्रमाणामध्ये देणं आणि उडद्या कमी करणं या गोष्टीसाठी आपल्याला सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणता येतील. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला एकत्र पाहिजे असतील, आम्ही काय केलंय, Farmingo Crop Care च्या माध्यमातून एक ई बुक लॉन्च केलेलं आहे. हे अगदी मराठी भाषेमध्ये एकही शब्द इंग्रजीमध्ये न वापरता सर्वसामान्य शेतकरी बांधवाला, द्राक्ष बागायतदाराला समजलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही हे ई बुक यामध्ये तुम्हाला संपूर्ण खरड छाटणीचं नियोजन, त्यासोबत आता सध्या ऑक्टोबर छाटणीचं नियोजन हे एकत्र देण्याचं काम जर महाराष्ट्रामध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये कोण देत असेल तर ते फक्त Farmingo Crop Care हे फर्म आहे. मार्केटमध्ये तुम्हाला चार हजार रुपयामध्ये वार्षिक शेड्यूल विकले जातात. या ठिकाणी तुम्हाला वाट पाहावी लागते, परंतु आम्ही हे एकाच वेळेस फक्त मार्केटिंग प्लॉटसाठी हे देत आहोत. यामध्ये गोल व्हरायटी प्लॉट असतील, बेदाना प्लॉट असतील आणि मार्केटिंगच्या लांब व्हरायटीच्या प्लॉटसाठीच हे आमचं पूर्ण नियोजन आहे.
जर तुम्हाला खरंच गरज असेल तर घ्या, अन्यथा पैसे वेस्ट करू नका. चांगल्या स्वरूपाचं तुमचं काम करायचं असेल तर आमचं हे नियोजन नक्की खरेदी करा. तर मित्रांनो, सगळ्यांना ऑक्टोबर छाटणीच्या, फळ छाटणीच्या खूप खूप शुभेच्छा. चांगलं नियोजन व्हावं, चांगले द्राक्ष दर भविष्यामध्ये लागतील, द्राक्ष गट टिकतील, वातावरणाने साथ द्यावी, पावसाने साथ द्यावी, ही शुभकामना सगळ्यांसाठी मी या ठिकाणी अ ईश्वरचरणी प्रार्थना करून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. असंच आपलं द्राक्ष बागेमध्ये काम कायमस्वरूपी राहू द्या. थांबूया येथेच. आणखीन आपल्या या द्राक्ष पिकांच्या व्हिडिओ सिरीज मध्ये येणारे व्हिडिओ हे पाच चला. आमच्या चॅनलला लाईक करा. खाली व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जॉईन व्हा व्हॉट्सअप ग्रुपला आमच्या चॅनलला. तिथे दररोज द्राक्ष बागेचे अपडेट्स हे मोफत मिळत असतात. त्या ठिकाणी त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर येथेच थांबूया, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.